नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा एक नवीन अतिशय झणझणीत मी हा विषय घेऊन आलेलो आहे, महाराष्ट्र होमगार्ड संदर्भातला आहे. कारण की एक परिपत्रक आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये बरीच अशी महत्त्वाची माहिती दिलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे मित्रांनो. तर यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती मी सांगितलं होतं, तर ती नेमकी काय आहे, मी तुमचा जास्त वेळ घेत नाहीये. आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र शासन गृह विभाग महासमाधानाचे कार्यालय होमगार्ड मुख्यालय, जावक क्रमांक दिलेला मित्रांनो, पाहून घेऊ शकता तुम्ही. दिनांक 19 सप्टेंबर 2025 कालचंच आहे परिपत्रक. संदर्भ दिलेला पाहून घ्या मित्रांनो. परिपत्रक आहे, विषय काय आहे, विषयाकडे जरा लक्षपूर्वक म्हणजे तुम्ही मित्रांनो विषय काय आहे याकडे थोडंसं लक्ष द्या. राज्यातील सर्व जिल्ह्यातील होमगार्ड जवान यांचे मानधन ऑनलाईन पद्धतीने बिल पोर्टलद्वारे अदा करण्याबाबत. तर मित्रांनो, आतापर्यंत बरीच मुलं, मी प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवत असतो आणि त्यामध्ये बऱ्याच मुलांचे काहीतरी कमेंट्स असतात. असं म्हणजे मित्रांनो, थोडंसं कसं पॉझिटिव्ह राहत जावा तुम्ही. त्यामध्ये तुमच्या बऱ्याच काही निगेटिव्ह पण कमेंट्स येतात, परंतु मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. जे पॉझिटिव्ह असतात त्याच्यावर लक्ष देत असतो. तर त्यामुळे तुम्हाला एक सांगायचं आहे, काही गोष्टी बदलत राहतात मित्रांनो, काही गोष्टी बदलणाऱ्या असतात, थोडंफार काही कालावधी जातो, वेळ जातो, पण आपलं कार्य आपण करणं कधीच सोडायचं नसतंय. आतापर्यंत खूप म्हणजे असं जवान लोक म्हणत होते आपले काय काय होतं, बऱ्याच काही गोष्टी होत असतात. तर मित्रांनो, प्रणाली आणलेली आहे ऑनलाईनची, तर याद्वारे तुमचं खरोखरच चांगल्या पद्धतीनं तुमच्यावर म्हणजे याचा बेनिफिट होईल मित्रांनो तुम्हाला. राज्यातील सर्व जिल्ह्यातील होमगार्ड जवान यांचे मानधन जर पोर्टलद्वारे अदा करण्याबाबत, कारण की यामध्ये काय होत होतं, पहिला महाराष्ट्रामध्ये जेवढे पण काही जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याचा जो काय म्हणजे होमगार्ड जवानाचा पेमेंट होत होता, म्हणजेच मानधन होत होतं, ते प्रत्येक जिल्ह्याला कधी कोणाचं लवकर, कधी कोणाचं उशिरा, कधी म्हणजे असं मागं पुढं होत होतं. तर या प्रणालीद्वारे हे असं होणार नाहीये मित्रांनो. तर एकाच वेळी जर तुमचं म्हणजे बंदोबस्त एखादं कुठलं तरी तुम्ही कर्तव्य केलं असेल तर त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट पण आणायची काही आवश्यकता नाहीये, कुठल्याच गोष्टी करायची गरज नाहीये. डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट तुमच्या खात्यामध्ये येणार आणि पेमेंट हे काय आपल्याला म्हणजे जिल्हा केंद्राकडून वगैरे येणार नाहीये, डायरेक्ट मुंबई जे मुख्यालय आहे त्यांच्याच मार्फत हे पेमेंट वगैरे होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, दिवसेंदिवस बदल म्हणजे होत चाललेले आहेत, त्यामुळं थोडंसं पॉझिटिव्ह राहा. आता पहा काय म्हणलेलं आहे, राज्यातील सर्व जिल्ह्यातील होमगार्ड जवानांचे जे काही मानधन आहे बिल पोर्टलद्वारे ॲड पेई म्हणजे जे ॲप्लिकेशन आहे करून ॲड पेई करून थेट त्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा करण्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 च्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने वित्त विभागाने कळविले आहे. यापुढे मानधनाचे देयक मॅन्युअली मंजूर करून निधी आहरण व संवितरण अधिकारी यांच्या खात्यात वर्ग केला जाणार नसल्याबाबत ही कळविले आहे. कारण की पहिला कसं ते अधिकारी जे काही प्रशासकीय अधिकारी किंवा जे पण काय असेल जबाबदार म्हणजे जिल्हा केंद्राला, तर त्यांच्या खात्यामध्ये ही पेमेंट जमा केलं जायचं आणि नंतर मग होमगार्ड जवानच्या खात्यामध्ये पेमेंट ते जमा होत होतं मित्रांनो. तर तसं आता न होता डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने जवानाच्या खात्यावरच ते पेमेंट ट्रान्सफर केलं जाणार आहे. वित्त विभागाने दिलेल्या मार्गदर्शनानुसार आणि होमगार्ड जवानांचे मानधन पुढील महिन्याच्या 5 तारखेच्या आत त्यांच्या खात्यात जमा करण्याच्या दृष्टीने. ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, यावर तुम्ही जरासा लक्ष द्या, कारण की आतापर्यंत अशी कुठलीच म्हणजे तारीख नव्हती आणि कुठल्याच जवानाला माहिती नव्हती की एक वेळा जर तो कर्तव्य केला तर ते किती दिवसामध्ये त्याच्या खात्यावर पेमेंट येणार होतं. म्हणजे आता कसं होतं, एखादं जर बंदोबस्त झालं तर उदाहरणार्थ आता गणपतीचा बंदोबस्त झाले सर्व जवानांचा, तर हा गणपतीचा बंदोबस्त आता ह्यांना म्हणजे माहितीच नाही की खात्रीच नाही आहे की बाबा आता बंदोबस्त तर मी करतोय, पण याचं जे काही मानधन आहे मला किती दिवसानंतर भेटेल. एक आशेनं माणूस करत राहतो की बाबा मी बंदोबस्त तर करून राहिला की एक वेळा हा पेमेंट माझ्या खात्यावर पडणार, पण कधी पण काय होईना पण पडेल म्हणून ह्या आशेनं तो बंदोबस्त करत राहतो. तर मित्रांनो आता तसं होणार नाहीये, कारण की प्रत्येक महिन्याच्या म्हणजे जे काय असेल ते पुढील महिन्याच्या 5 तारखेच्या आत. आता फॉर एक्झाम्पल आता हा महिना चालू आहे कुठला, सप्टेंबर. सप्टेंबरमध्ये जर आपण वर्क केला असेल तर ऑक्टोबरच्या 5 तारखेच्या आतमध्ये मानधन खात्यावर पडणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांच्या खात्यात जमा करण्याच्या दृष्टीने खालील सूचना देण्यात येत सुद्धा आहे म्हणले त्यांनी. मित्रांनो, कार्यवाहीसाठी सूचना दिलेल्या आहेत. नोंदणी प्रक्रिया आपल्या 1 नंबरची कार्यवाही पहा, नोंदणी प्रक्रिया कशी करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो थोडंफार तुम्ही सुद्धा सहकार्य करा. जे पण काही डॉक्युमेंट्स वगैरे जमा करायचे ते डॉक्युमेंट्स जिल्हा केंद्राकडे जे आपलं म्हणजे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जेवढं लवकर होईल तेवढं लवकरात लवकर जमा करून घ्या मित्रांनो, कारण की ही प्रत्येक जवानांच्या फायदेशीर म्हणजे फायद्याची गोष्ट आहे. आपल्या जिल्ह्यात कार्यरत असलेल्या सर्व होमगार्ड जवानांची काही पी रजिस्ट्रेशन बिल पोर्टल करणे अनिवार्य आहे. यासाठी सोबत जोडलेल्या एक्सेल शीटमध्ये सर्व आवश्यक माहिती अचूकपणे भरून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी. आता याच्यासाठी हे काही नोंदणी प्रक्रिया आपण नाही करणार, हे जिल्हा केंद्राकडूनच करणार, फक्त आपल्याला डॉक्युमेंट्स पुरवणं हे गरजेचं आहे. आवश्यक कागदपत्रे काय आहे, प्रत्येक होमगार्ड जवानासाठी खालील कागदपत्रांच्या 3 प्रती तयार करून त्या जमा करून घ्याव्यात. त्यामध्ये बँक पासबुकचे छायांकित प्रत पहिले पान आणि रद्द धनादेश म्हणजे कॅन्सल चेकचं असणार आहे. आधार कार्डची छायांकित प्रत असणार आहे 2 नंबर आणि 3 नंबरला पॅन कार्डची छायांकित प्रत असणार आहे. बिल पोर्टलवर माहिती भरण्यापूर्वी जिल्हा होमगार्ड कार्यालय प्रत्येक होमगार्डने सादर केलेल्या वरील कागदपत्रांच्या आधारे एक्सेल शीटमध्ये माहिती भरून बिल पोर्टलवर सदर प्रत्येक होमगार्डची माहिती भरण्याकरिता तयार ठेवावी. तसेच 3 नंबरचा अहवाल सादर करणे, जिल्हा स्तरावर भरलेल्या संपूर्ण होमगार्ड माहितीची एक्सेल शीट ईमेलद्वारे होमगार्ड मुख्यालयाकडे सादर करावी. ही प्रक्रिया 25 सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्ण करून अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. तारीख जास्त नाहीये मित्रांनो, वेळ पण खूप कमी आहे. आज 20 तारीख आहे आणि 25 तारखेपर्यंत मागवले की म्हणजे प्रोसेस सुद्धा त्यांनी एकदम फास्टमध्ये मागवलेली आहे. 5 दिवसामध्ये संपूर्ण प्रक्रिया कंप्लीट व्हायलाच पाहिजे. सर्व जिल्हा होमगार्ड कार्यालयांना कळविण्यात येते की सदर विषयाच्या अनुषंगाने दिनांक 22/9/2025 रोजी दुपारी 3 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंग ठेवण्यात आलेली आहे. सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करिता संबंधित जिल्हा कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी व देयक तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणे आवश्यक आहे. सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची लिंक अर्धा तासापूर्वी स्वतंत्रपणे पाठवण्यात येईल. वरील प्रक्रियेस विलंब झाल्यास संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना जबाबदार धरले जाईल. ही बाब अप्पर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक यांनी प्रशासकीय अधिकारी यांच्या लक्षात आणून द्यावी आणि या संपूर्ण प्रक्रियेचे नियंत्रण करावे. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची प्रोसेस असणार आहे आणि प्रोसेस खरोखरच अतिशय म्हणजे स्वागतोत्सुक आहे संपूर्ण होमगार्ड बांधवांसाठी, कारण की बदल हा म्हणजे पहिलाच म्हणलं तुम्हाला, बदल ही काळाची गरज आहे. तर मित्रांनो बघा, हे अशा पद्धतीचं फॉर्म आहे. ह्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी संपूर्ण माहिती म्हणजे घेणार आहे. ते आपल्याकडनं म्हणजे आपले म्हणजे ह्याचं नाहीये, म्हणजे आपलं कार्य नाही, हे सगळं ऑफिसमधनंच होणार आहे. ह्याच्यामध्ये पहा, एक नंबरचं काही दिसत नाही मित्रांनो, तर कदाचित ते ट्रेझरी असावं. नंतर 2 नंबर DDO code आहे, DDO name आहे, टाईप ऑफ पे आहे, पॅन टॅन नंबर आहे, EID आहे, payee name as per bank passbook. नंतर पुढं सनद नंबर असणार आहे, address, city, town, pin code, email ID, telephone number असणार आहे, मोबाईल नंबर असणार आहे, IFSC number असणार आहे, MICR, bank, branch, account आणि अकाउंट टाईप, अकाउंट नंबर आणि अकाउंट टाईप. मित्रांनो, असे टोटल 1 ते 20 टाईपमध्ये ही संपूर्ण माहिती उमेदवाराची म्हणजे जवानाची भरून ते वरती सादर करणार आहेत. त्यामुळं जेवढे पण तुम्हाला मगाशी डॉक्युमेंट्स मी सांगितले आहे, ते डॉक्युमेंट्स, आवश्यक कागदपत्र ते आपल्याला लवकरात लवकर 5 दिवसाच्या आतमध्ये आपापली जिल्हा केंद्राकडून तुम्हाला तारीख देतील, त्या तारखेला जवळपास ते जमा करणं अतिशय गरजेचं आहे. आणि अशीच जी काही उपयुक्त माहिती असते, जे पण काही GR असतील, काही कात्रण असतील, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यामुळं मी तुम्हाला पहिलाच सांगितलं आणि आता एक शेवट सांगतो मित्रांनो, म्हणजे आता पण सांगतो तुम्हाला की आपलं चॅनल खरोखर तुम्हाला फायदेशीर आहे आणि माहितीदायक आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती एकाच चॅनलवर भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.